जय हिंद. मी निसार अहमद. आपण पाहत आहात मानवाधिकार media present news and entertainment. राष्ट्रीय मानव अधिकार सुरक्षा संघ, नवी दिल्ली. दहा डिसेंबर जागतिक मानव अधिकार दिनानिमित्त औचित्य साधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चोरमले वस्ती केंद्र गोपाळवाडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश संदीपजी लोंढे, संघटक सचिव महाराष्ट्र प्रदेश शामू लोंढे यांनी मुलांना वही पेन वाटप केले. मुख्याध्यापिका सौ सुजाता कुंदळे तर शिक्षिका सौ कविता जाधव उपस्थित होते. पाहूया हा रिपोर्ट.
जागतिक मानवाधिकार दिनानिमित्त जो आज इथं कार्यक्रम घेतलेला आहे, तो आज इथं वही पेनाचा कार्यक्रम आता मुलांना देऊन झालेला आहे. आज आहे तेरा तारीख. तसंच दहा डिसेंबर हा जागतिक मानवाधिकार दिन सर्व जगभरात साजरा केला जातो. पण एका दिवसामध्ये आम्हाला शक्य नाही की सगळ्या शाळा घेणे, म्हणून अं, जसं जमन तसं आम्ही अं, कामानिमित्त बघून ते वेळात वेळ काढून हे काम आम्ही सामाजिक कार्य करत असतो. पुढेही भेटू आपण पुढच्या वर्षी. आणि महत्त्वाचं म्हणजे मुलांनो, पुस्तकं आता वह्यावर काय करणार? अभ्यास. वा वा, छान छान. मॅडम मला शिकवतात ना?
बरं,
Thank you. Thank you.
आपल्या शाळेमध्ये अतिशय सुंदर असा कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये झालेला आहे.
हो.
आपल्या शाळेमध्ये आलेले श्री राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघाचे संघटक श्री श्याम लोंढे सर यांचे मी शाळेच्या वतीने खूप खूप असे धन्यवाद मानते. अतिशय सुंदर असा कार्यक्रम शा सरांनी शाळेमध्ये घेतला आणि आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका मॅडमला विनंती करते की त्यांनी सरांचं श्रीफळ आणि फूल देऊन स्वागत करावं म्हणून.